राज्यातील सहकारी आणि खाजगी दूध उत्पादकांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयाऐवजी आता 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढे मिळत राहणार आहे. दूध संस्था आणि दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. आणि राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्यानं दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारमधील उपमुख्य देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारनं ही योजना 1 ऑक्टोबरपासून 2024 पासून राबवण्यात येणार आहे असं सांगितलं आहे.
राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल. शासनाच्या वतीने प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येतील. राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्याने दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबविण्यात येईल.